Good morning, student.
Good morning, sir.
Student, grammar, tense. Tense म्हणजे काळ. टेन्स म्हणजे काळ. टेन्समध्ये तीन मुख्य प्रकार येतात. There are three types of tense. First, present tense, second, past tense and future tense. These are three types of tense. Okay. आणि हे जे टेन्स आहेत तीन, म्हणजे प्रेझेंट टेन्स म्हणजे ते कोणता टेन्स? वर्तमान काळ. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. आणि आता ह्या प्रत्येक टेन्सचे पुन्हा किती? चार प्रकार होतात. जसं प्रेझेंट टेन्स आहे ना, याचे चार प्रकार. एक येतो Simple Present tense. कोणता येतो?
Simple present tense.
आणि दुसरा येतो present progressive tense.
Present progressive tense.
आणि तिसरा येतो present perfect tense.
Present perfect tense.
आणि चौथा येतो present perfect progressive tense.
Present perfect progressive tense.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण Simple Present tense बद्दल माहिती पाहणार आहोत. या सिंपल प्रेझेंट टेन्सची आपण वेगवेगळी सिंपल सेंटेन्सेस पाहणार आहोत, आहे की नाही? हा, तर चला तर आपण आता हे सिंपल प्रेझेंट या. तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला कुठलंही Simple Present tense जर तयार करायचं असेल, वाक्य तयार करायचं असेल, तर तुम्हाला काही गोष्टीची माहिती करणे आवश्यक आहे. जसं पहा, सुरुवातीला आपल्याला प्रोनाऊन पाहावं लागेल. काय पाहावं लागेल? प्रोनाऊन. जसं पहा, I pronoun आपण पाहूया या ठिकाणी. I हे प्रोनाऊन आहे. दुसरं यू, त्याच्यानंतर ही, शी, त्यानंतर आपण पाहू we, दे आणि इट. तर या प्रकारचे आपले हे प्रोनाऊन आहेत. आलं लक्षामध्ये? तर प्रोनाऊन कशाला म्हणतात? प्रोनाऊन त्याला म्हणतात जे नामाच्या ऐवजी वापरले जाते किंवा a word which is use to use instead of noun. A word which is use instead of noun म्हणजे नामाच्या ऐवजी जर एखादा शब्द वापरला जातो त्याला आपण प्रोनाऊन असं म्हणतो. एवढं लक्षात आलं तुमच्यावाल्या? आता पहा, दुसरं काय? त्याच्यानंतर येते व्हर्ब. बघ काय येते? व्हर्ब. व्हर्बला आपण म्हणतो ऍक्शन वर्ड. व्हर्बला काय म्हणतो आपण? ऍक्शन वर्ड, ज्याच्यामध्ये क्रिया घडून येते आणि व्हर्बमुळे वाक्याला अर्थ प्राप्त होतो.
आता आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो, you write a letter, you write a letters, you write a letter म्हणजे तू पत्रे लिहितो, तू पत्रे लिहितो. हे देखील काय Simple Present tense वाक्य आहे. ठीक आहे ना? हा, आता याच्यामध्ये पाहूया. आता हे जे आहे आय जो आहे, आय जो आहे की नाही, याला काय म्हणतो आपण? प्रोनाउन म्हणतो. काय म्हणतो याला? प्रोनाउन म्हणतो. आणि राईट हे काय? व्हर्ब आहे. राईट हे काय? व्हर्ब आहे. आणि लेटर्स काय? हे नाऊन आहे, है ना? यालाच आपण असं साध्या Simple Present tense करताना आपण काय करतो, त्याला आयला आपण काय म्हणतो? सब्जेक्ट. काय म्हणतो? सब्जेक्ट. आणि त्याच्यानंतर आपण व्हर्ब वन वापरलं म्हणजे राईट वापरलं, आणि त्याच्यानंतर वापरलं आपण ऑब्जेक्ट. त्याच्यानंतर आपण सब्जेक्ट, व्हर्ब वन आणि ऑब्जेक्ट. हा आय काय या ठिकाणी? सब्जेक्ट आहे. राईट काय? व्हर्ब वन आहे. आणि लेटर्स काय? ऑब्जेक्ट आहे, है ना? तर त्यालाच आपण जर दुसऱ्या गोष्टीने म्हटलं तर आयला आपण काय म्हणतो? प्रोनाऊन. राईटला काय म्हणतो? व्हर्ब. आणि लेटरला काय म्हणतो? नाऊन म्हणतो. समजलं एवढं आपल्याला? अशाच प्रकारे आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे. आता समजा एक गोष्ट लक्षात ठेवा, ही, शी, इट आणि कुठल्याही व्यक्तीचं नाव असेल, कुठल्याही पर्सनचं नाव येत असेल, अशा वेळेस जो व्हर्ब असतो या व्हर्बला काय यस, ES किंवा IS लावल्या जाते. तर यस कसं केव्हा लावायचा, IS केव्हा लावायचा, ES केव्हा लावायचा, याचे काही नियम आहे, तर आपण ते नंतर पाहूया. सध्या आपण या ठिकाणी या उदाहरण जे आहे या उदाहरणाला पाहून घेऊया. ठीक आहे. आता दुसरं मला सांगा बरं, इथं काय येईल? हिच्या समोर तुम्हाला सांगितलं मी काय करायचं, व्हर्बला यस लावायचं. ठीक आहे ना? मग काय येईल या ठिकाणी? ही राईट्स. काय येईल? He writes letters म्हणजे काय? तो पत्रे लिहितो. ओके. सीच्या समोरही व्हर्ब मध्ये आपल्याला यस लावायचं आहे. She writes letter, she writes letters, ती पत्रे लिहिते. आता वी समोर तसं येणार नाही. We write letters म्हणजे आम्ही काय करतो? आम्ही पत्रे लिहितो. बरोबर आहे तुमचं. They write letters म्हणजे काय? ते पत्र लिहितात, ते पत्र लिहितात. याप्रमाणे आपण पाहू, है ना? आणि त्याप्रमाणे आपण it writes letter लिहू शकतो. It's writes letters. आता हा इट जो आपण प्रोनाऊन पाहिला हा नेहमी लहान बाळासाठी किंवा कसं कुठे कुठे वापरतात? एक तर छोटे बाळ दाखवायचं असेल, वस्तू दाखवायची असेल, प्राणी दाखवायचं असेल, अशा वेळेस आपण इटचा वापर करतो. एवढं लक्षात ठेवायचं तुम्ही. ठीक आहे. आता आपण या प्रकारे सिंपल प्रेझेंट टेन्सची काही वाक्य आपण पाहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला विचारतो की याप्रमाणे तुम्ही काही वाक्य करू शकता का? जसं समजा मी तुम्हाला उद्या असेच काही आपण काही वाक्य पाहूया. पहा, जसं तुझं पहा, I like music, I like music, I like music. मला काय आवडते? संगीत आवडते. मला संगीत आवडते. आता हेच वाक्य तुम्ही करून दाखवा बरं. Your, your काय म्हणाल?
You like music.
You like. He were, he likes.
He likes music.
She,
Like music.
we.
We like.
हा, मला एखादं उदाहरण सांग बरं तुला माहित असलेलं.
I work in a hospital.
हा, ठीक आहे. आता एक वेळ हे आपण उदाहरण या ठिकाणी पाहूया. आता याला मोडून टाकू पण थोडंसं. ठीक आहे, असं मोडून टाकतो आणि या ठिकाणी आपण अक्षरानं जे सांगितलं आहे एक्झाम्पल ते बरोबर आहे का हे पाहूया. काय म्हटलं अक्षरा तू?
I
हा, अक्षराने म्हटलं I work
work in
in
a hospital.
a hospital. I work in a hospital. मी दवाखान्यात काम करते किंवा मी एका दवाखान्यात काम करते. Hospital. You work in a hospital. You work in a hospital. त्यानंतर सांगा बरं, she works,
In a hospital.
she works in a hospital. Good. अशा प्रकारे तुम्ही छानपैकी वाक्य आणखी कोण सांगू शकते का? यस, हा Dnyaneshwari.
They work in a hospital.
They work in a hospital.
Hospital.
They work in a hospital. They work in a hospital. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण तुम्ही सर्वांनी आता कितीतरी छानशी असे वाक्य या ठिकाणी तयार केलेले आहे. Simple Present tense याबद्दल माहिती घेतलेली आहे. आता तुम्हाला मी काही एक्झाम्पल देईल आणि ते तुम्हाला नंतर सोडवायचे आहे. तुम्हाला समजलं का मुलांना? ओके, सगळ्यांना समजलं? तुम्हाला दिलेलं एक्झाम्पल तुम्ही करून आलाल ना सगळे? ओके, ठीक आहे मग. हा.